कोपरगाव तालुका बिबट्यांच्या दहशतीखाली, नागरिक भयभीत, वन विभागाकडे संतापाचा जाहीर उद्रेक. कोपरगाव शहरासह तालुक्यात सर्वत्र बिबट्याचा अक्षरशः उच्छाद सुरू आहे. आतापर्यंत बिबट्याने अनेक पाळीव जनावरे उचलून नेली, तसेच नागरिकांवर थेट झडप घालून गंभीर जखमी करण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. शहरालगतच्या संजीवनी गेट शिंगणापूर येथील माया शिवलाल मुडेकर, वय अंदाजे 40, त्यांच्या अंगावर बिबट्याने प्राणघातक हल्ला चढविला. या हल्ल्यात त्यांच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. मात्र सोबत असलेल्या महिलेच्या आणि स्वतः माया मुडेकर यांच्या प्रचंड धाडसामुळे त्या थोडक्यात बचावल्या. दरम्यान टाकळी फाटा कोपरगाव येथील अमोल बाबासाहेब वराडे यांच्या वस्तीवर काम करणाऱ्या हिराबाई बबन भिंगारे यांच्यावरही काल दिनांक 5/9/2025 रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी खिर्डी गणेश शिवारात बिबट्याने हल्ला केला. या घटनेत त्यांच्या हाताला मोठी दुखापत झाली. याच दरम्यान शहरातील साईनगर परिसरात 2 दिवसांपूर्वीच बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. वारंवार नागरिकांवर झडप घालणाऱ्या या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा, तसेच जखमींना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी, अशी जाहीर मागणी संतप्त कुटुंबियांनी वन विभागाकडे केली आहे. प्रतिनिधी अनिल दीक्षित.
असा गवत घेतले कोटीभर. मग नंतर तो गवतामध्ये बसलेला होता. मी काय पाहिलेलं नाही त्याला गवतामध्ये. मग नंतर तर जशी उडी मारली, जशी अंगावर उडी मारली. मग अर्धा तास मला लोळला त्यानं. मग माझ्या हातात इळा होता, मी त्याला 2-3 इळा मारला, त्याचे कान तुटून खाली पडलं. मग पुढं काय झालं काय मला माहिती नाही.
तिथं गवत घेत होतं, ते माझ्या थोडं अंतरावर गवत घेत होत्या, तर मी इकडं होते, तर मला तिने आवाज दिला मोठ्याने, तर मी मागं फिरून पाहिलं तर बिबट्या खाली, ती खाली होती आणि बिबट्यावर तिला लोळत होता. पायाचे मांड्याचे चावल्या तिने, मांड्या सगळं रक्तबंबाळ केल्यानंतर मग नरडा धरायला लागलं, तर मग इळा घेऊन मी धावले, असे आरडत ओरडत पळाले, तर तो तिला सोडून मागं फिरायला आणि असं बांधावर येऊन बसला. तर नंतर मग तो ती तिच्या खात्याच्या खालून अशी पळाली. नंतर मग तिला घेऊन इकडं आले, तर मग इकडे बेशुद्ध पडली ती. मग असे संडासला लोक आले होते, त्यांना ओरडून बोलले, तर मग त्यांनी नातेवाईकाला फोन केला. मग ते नातेवाईकांना ते सगळे पळत आले आणि उचलून आम्ही इकडं हॉस्पिटलला आणलं.
काय नेमकं तुमची मागणी राहणार?
आमचा खर्च भरून द्यावा आणि त्याची सोय करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याची व्यवस्था करावा, त्याला धरून न्यावा.
वन विभागवाल्यांनी त्यांना घेऊन जावं लागतं. तर सकाळी गवताला गेले होते आमच्या काकू ऊसामध्ये, तर तिथे ना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर त्यांना खूप जखमा पण झाल्या त्याने भरपूर वेळा. आणि या अगोदर आम्ही वन विभागवाल्यांना सांगितलं होतं की त्याचा चांगल्या प्रकारे बंदोबस्त करा, पण ते काही बंदोबस्त करत नाहीये. आता जे काही इजा झाली, आम्ही गरीब माणसं आहे, त्यांची भरपाई करून देणं गरजेचं आहे. तर वन विभागाला जे गेले होते गवताला, आमच्या 2-3 बाया गेल्या होत्या, त्यांनी जर त्यांना वाचवलं, त्या जर नसत्या तर आज जीवितहानी झाली असती. तर वन विभागवाल्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या बिबट्याचा किंवा वाघ असेल त्याचा बंदोबस्त करावा, हीच त्यांच्याकडून विनंती आहे. आणि आमचा जो काही गरिबांचा खर्च असेल त्यांनी जो द्यावा, ही विनंती त्यांच्याकडून.